आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. एरंडोली जवळ अपघातात दोघे ठार. मिरज तालुक्यातील एरंडोली शिपूर दरम्यान मिरज सलगरे रोडवर अज्ञात वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अपघातात एरंडोली येथील दोघांचा मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली आहे. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. संजय रघुनाथ कदम व 59 व इलाई हबीब इनामदार वय 54, दोघे राहणार एरंडोली या दोघांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की संजय कदम व इलाई इनामदार हे दोघे MH 09 CP 3015 या क्रमांकाच्या दुचाकीवरून जात होते. कोणत्या तरी अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला समोरून धडक दिली असावी असा अंदाज ग्रामस्थांनी वर्तवला आहे. अपघात इतका भीषण होता की जागीच दोघांचा मृत्यू झाला, तर दुचाकीचेही मोठे नुकसान झाले आहे. अपघातस्थळीचे दृश्य भीषण असे होते. अपघातानंतर वाहन चालकाने वाहनासह घटनास्थळावरून पलायन केले. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. मिरज ग्रामीण पोलिसांनी माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात झाली असून पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत. प्रतिध्वनी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.